आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. फिर्यादी जिग्नेश अरविंद गांधी यांचा स्क्रॅपचा व्यवसाय आहे. 6 ऑक्टोबर रोजी त्यांनी फिर्याद दाखल केली की 1 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 6च्या दरम्यान चालक संजय साहेबराव धामोडे याच्याकडे डिलिव्हरीसाठी ट्रकमध्ये दिलेला कास्ट आयर्न स्क्रॅपचा 4040 किलो वजनाचा स्क्रॅप माल स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी त्यानं कोणाला तरी विकला आहे. दरम्यान या फिर्यादीवरनं MIDC police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास करत असताना MIDC police स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना माहिती मिळाली की चालक संजय साहेबराव धामोडे हा गंगाखेड, जिल्हा परभणी या ठिकाणी आहे. त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी तात्काळ MIDC police स्टेशनचे पथक रवाना करून आरोपीस परभणी इथून ताब्यात घेतलं. त्याला नमूद गुन्ह्यामध्ये अटक करून चोरी केलेल्या मालाबाबत विचारपूस केली असता त्यानं प्रथम उडवा उडवीची उत्तर दिली. त्यानंतर त्यानं गुन्हा कबूल केलाय. त्याच्याकडनं गुन्ह्यामध्ये चोरी केलेल्या मालापैकी 3200 किलो लपवून ठेवलेला स्क्रॅपचा माल त्यानं काढून दिला. सदर माल नमूद गुन्ह्यामध्ये हस्तगत करण्यात आलाय. ही कामगिरी सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलुंबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, तसेच शिरीष वमने, उपविभागीय पोलीस अधिकारी, नगर ग्रामीण विभाग अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, प्रभारी अधिकारी MIDC police station, police सहाय्यक इन्स्पेक्टर मनोज लोंढे, सहाय्यक फौजदार राकेश खेडकर, police head constable Sandeep Pawar, police head constable Raju Sudrik, police head constable Sachin Adwal, police constable Kishor Jadhav, police constable Navnath Dahiphale, police constable Dnyaneshwar Aghav, police constable Deepak Phunde, police constable Rajesh Rathod, police constable Suraj Deshmukh, police constable Jaysingh Shinde तसेच दक्षिण मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.